ठाकरे गटामधले तर मी आधीच सांगितलं होतं था, आदित्य ठाकरे संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे तिघच जण राहणार आहेत बाकी सगळे मॅक्झिमम उद्धव ठाकरे गटातले भाजपच्या संपर्कात आहे आणि थोड्या दिवसामध्ये तुम्हाला तो मोठा झटका मोठा एक धक्का बसेल सगळ्यांना कुठले आमदार आहेत जे सध्या अमरावती ते भाजपच्या वाट्यावर आहेत सांगितलं मी आता एवढं डिटेल काय सांगायचं आहे मला असं वाटतं की समजणेवाले को इशारा काफी आहे आणि जसं अशोक चव्हाण संपर्कात होते आधी मी सांगितलं तसं सा, मी हेही सांगितलं तिवसा मतदारसंघातले आमदार संपर्कात आहे आता त्या कधी अमरावतीमध्ये गोड बातमी देतील हे लोक वाट पाहत आहे असं आहे की अशोक चव्हाण यांचं खूप दिवसापासून ते भाजपच्या संक संपर्कामध्ये आहे आणि अनेक जे काँग्रेसचे आमदार आहे ते अशोक चव्हाणच्या संपर्कामध्ये तर अशोक चव्हाण यांनी आज राजीनामा दिला ते माजी मुख्यमंत्री आहे ज्येष्ठ नेते आहे भाजपच्या संपर्कामध्ये राहून त्यांनी जे काही त्यांचं आपसामध्ये ठरलेलं आहे त्या ठरल्यानुसार काही आमदार जे काँग्रेसचे त्यांच्या संपर्कातून सगळे मिळून जे भाजपच्या संपर्कामध्ये आहे एक मोठा स्फोट हा येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसमध्ये राहील मी याच्या आधी सांगितलं सहा महिन्याआधी अशोक चव्हाण आहे त्यानंतर वडेट्टीवार आहे जरी विरोधी पक्षनेता असले तरी मला माहीत आहे त्यांचं काय चालू आहे आणि काय ते होणार आहे आज अमरावती जिल्ह्यामधल्या काँग्रेसचे आमदार आहे त्या जरी आता स संपर्कात नाही आहे पण अंदरून पूर्ण संपर्कात आहे तर उद्या तुम्हाला हेही नवल वाटण्याची गरज नाही आहे की तिवसा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा चमत्कार तुम्हाला दिसेल की जे अशोक चव्हाणने केलं ते तिवसा मतदारसंघातही होणार आहे